हाय हॅलो, कसे आहात? चला तर आज अशी मस्त बर्फी बनवायची बरं का. मोठ्यांपासून लहानांपर्यंत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल. एक वाटी शेंगदाणे, त्याच्यापेक्षा थोडेसे जास्त मखाणे, 4-5 काजू, 4-5 बदाम आणि एक वाटी साखर. साखर तुम्ही आवडीप्रमाणे घ्यायची तुमच्या. शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, खूप करपवायचे वगैरे नाही आहे. आणि ह्या दिवसात शेंगदाणे जर ओले येतात, त्याच्यामुळे टाईम जास्त लागतो शेंगदाणे भाजायला. असंच नाही की आपण उपवासाला खाऊ शकतो, मुलांसाठी पण खूप हेल्दी रेसिपी आहे, मुलांना खूप आवडते. शेंगदाणे छान असे भाजून झालेले आहेत आपले इथे. शेंगदाणे भाजले की त्याच पॅनमध्ये आपल्याला मखाणे घालायचे आहेत. मखाणे मी थोडेसे जास्त घेतलेले आहेत, पण ज्या वाटीने शेंगदाणे घेतलेले आहेत त्या वाटीने तुम्ही साखर घेऊ शकता. साखर एक वाटी बरोबर घ्यायची. तुम्हाला जास्त आवडत असेल तर वरती 2-3 चमचे साखर घालू शकता. तूप घालून मखाणे छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बारीक गॅसवर, मोठा गॅस ठेवायचा नाही. एक लगेच 2 ते 3 मिनटात मखाणे भाजून होतात. खूप साधी सोपी रेसिपी आहे, पण खायला खूप छान लागते. काजू बदाम छान थोडंसं तूप घालायचं. तुपाचं प्रमाण तर एक चमचाही लागत नाही शेवटपर्यंत तूप घालायचं. तेही छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. खूप तूप लागत नाही. मिक्सरला छान सगळं बारीक करून घ्यायचं आहे. बारीकच करायचं, जाड वगैरे असं काही ठेवायचे नाही. 2 वेलची घाला. वेलचीची चव अप्रतिम लागते ह्या बर्फीमध्ये किंवा चिक्की म्हणा, खूप छान लागते. असं वाटतच नाही की आपण शेंगदाणा किंवा मखाण्यांची बर्फी खातो, एकदम काजू कतलीसारखी लागते. एक वाटी साखर घातली मी, अजून 2 ते 4 चमचे मी वरती आणखीन घातलेली आहे. मला थोडी कमी वाटली म्हणून हे 4 चमचे घेतलेले आहेत. पोहे खायचा जो चमचा आहे ते. आणि अर्धी वाटी, ज्या वाटीने मी साखर घेतली त्याच वाटीने ना 4 ते 5 चमचे मी पाणी घातलेलं आहे. पोहे खायचा जो चमचा आहे त्याने 6 चमचे मी इथे पाणी घातलेलं आहे. बास, बाकी जास्त पाणी घालायचं नाही. जास्त प्रमाण असेल तर तुम्ही अर्धा वाटीही पाणी घालू शकता. अर्धा वाटीपेक्षा थोडंसं कमी, पण मी 6 चमचे इथे पाणी घातलेलं आहे. आपल्याला छान इथे पाक करून घ्यायचा. एकतरी पाक करायचा नाही आपल्याला. आपला पाक इथे चिकट व्हायला लागला की बास, एवढाच करायचा आहे. इथे बघू शकता पाक आपला असा चिकट झालेला आहे. खूप टाईम लागत नाही. नॉनस्टिक भांडं असेल तर नक्की घ्या स्टीलच्या कढईपेक्षा. थोडंसं तूप घातलेलं, एक चमचाही नाही, अर्धा चमचा. आणि खायचा जो सोडा आहे ना तो घालायचा, एक चिमूटभर सोडा घालायचा. कोणतीही बर्फी केली ती तरी त्याच्यामध्ये खायचा सोडा घालायचा. खूप छान बर्फी होते, तोंडात टाकताच विरघळते.
आणि जे आपण केलेलं आहे मिश्रण शेंगदाणा मखाण्यांचं ते घालून घ्यायचं आणि छान सगळं इथे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस बारीकच ठेवायचा, मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर शेंगदाण्यांमुळं खाली करपू शकतं. त्याच्यामुळे गॅस बारीकच ठेवायचा आपल्याला, मोठ्या गॅसवर नाही इथे करायचं. छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. असं वाटेल इथं आपल्याला की पाक आपला कमी पडलेला आहे, पण बिलकुल नाही, एकदम परफेक्ट प्रमाण आहे. छान सगळं इथे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम असा गोळा तयार होईपर्यंत. इकडे ताटाला तूप लावून घ्यायचं आपल्याला आणि केलेलं जे मिश्रण आहे ते ओतून घ्यायचं आहे पूर्ण. उलथण्याच्या साहाय्याने सगळीकडनं पसरून घ्यायचं, हात वगैरे लावायचा नाही, खूप गरम असतं त्याच्यामुळं ना जपून करा, खूप भाजतंही. वाटी किंवा फुलपात्र काही घ्या आणि त्याने अशी मस्त टॅप टॅप करा, सगळं होऊन जातं. एकदम 5 मिनटंही लागत नाही सेट व्हायला बर्फी. तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळही वापरू शकता, चॉईस तुमची आहे. छान सगळं इथे सेट करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे गरम नाही आहे त्याच्यामुळे मी हातानेच केलेलं आहे आणि ना वाटीने असं दाब दिलेला आहे. त्याच्यावरती मी थोडेसे खजुरीचे तुकडे लावले होते. पाहायला पण छान वाटतं आणि खायला पण खूप छान वाटतं. मी असे चिटकवले होते, ते काही चिटकले गेले नाही आहेत, पण नंतर ते वाटीने असे दाबायचे म्हणजे छान चिटकले जातात. छान त्याचे काप काढून घ्यायचे. बघू शकता मी लगेच पाडलेले आहेत, काही 1-2 तासही नाही ठेवलं. 5-10 मिनटात ते चिटकवेपर्यंत तर लगेच आपली बर्फी इथे सेटही झालेली आहे. मी तुम्हाला काढून पण दाखवते, एक तुकडे वगैरे असे काही पडत नाही. बघू शकता सहज अशी निघते आपली बर्फी. अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळी बर्फी आपली अशी निघतीये. असं फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज काही पडत नाही, एकदम 5-1 मिनटात सेट होते. तुम्ही पण ट्राय करून बघा. मुलांना तर खूप आवडते. बाहेरची देण्यापेक्षा घरी बनवलेली कधी पण बेस्ट. चला तर मग बाय.